इचलकरंजी महानगरपालिकेच्या अतिक्रमण कारवाई दरम्यान अधिकाऱ्याला धमकी देणाऱ्या आरोपीस जिल्हा व सत्र न्यायालयाने अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. काही दिवसांपूर्वी गोविंदराव कॉलेजसमोर अतिक्रमण विरोधी कारवाई सुरू असताना टपरी चालक इरफान शेख याने महानगरपालिकेचे मिळकत अधीक्षक यांना गळपट पकडून धक्काबुक्की केली. तसेच अतिक्रमण काढल्यास आत्महत्या करेन अशी धमकी दिल्याने सरकारी कामात अडथळा निर्माण झाला. या प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहितेच्या कलम 132, 226, 115(1) अन्वये 12 सप्टेंबर 2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील आरोपीसाठी त्यांचे वकील ॲडव्होकेट रियाज रफिक बाणदार यांनी माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय M. A. Bhosale साहेब यांच्यासमोर अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. सुनावणीत ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी केलेल्या युक्तिवादाला मान्यता देत न्यायालयाने आरोपीस योग्य त्या अटी व शर्तींसह अटकपूर्व जामीन मंजूर केला. या प्रकरणी ॲडव्होकेट बाणदार यांना मदतनीस म्हणून ॲडव्होकेट सचिन कोरवी, यासिन पेंढारी, अजीज नदाफ, परवेज मुजावर, साहिल शेख, जईद मुल्ला आदींनी सहकार्य केले.